नमस्कार. वनरक्षक भरती संदर्भात डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्याचबरोबर शारीरिक मोजमाप चाचणी तसेच धाव चाचणी याच्या दोन नव्या याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या असून यामध्ये तुम्ही पाहू शकता की औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याची फक्त कागदपत्र पडताळणी आणि शारीरिक मोजमाप चाचणी ही यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि धाव चाचणीची लिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. तर येथे पाहू शकता की यवतमाळ या जिल्ह्याच्या शारीरिक मोजमाप चाचणी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि धाव चाचणी अशा प्रकारे संपूर्ण यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर यामध्ये यवतमाळ जिल्ह्याची जी मैदानी चाचणी आहे म्हणजे डॉक्युमेंट सर्व एकत्रित व्हेरिफिकेशन 22 तारखेपासून ते 2 फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. आणि त्याचबरोबर येथे पाहू शकता की छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 22 तारखेपासूनच सुरू होणार आहे आणि त्याचबरोबर येथे पाहू शकता की 31 जानेवारीपर्यंत हे शेड्यूल चालणार आहे. तर अशा प्रकारे दोन याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या असून PDF file आहे, जास्तीत जास्त पेजेस आहेत 275 छत्रपती संभाजीनगर या PDF फाईलमध्ये आहेत आणि येथे यवतमाळ या ठिकाणी 234 पेजेस आहेत. तर सर्वांनी यादीमध्ये आपला नंबर, ज्यांना 45% अधिक गुण आहेत यांचं नाव यामध्ये देण्यात आलं आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट आणि दोन्ही याद्या आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील व्हॉट्सअप ग्रुपवरती, टेलिग्राम चॅनलवरती पाहू शकता. तर याचबरोबर उर्वरित विभागांच्या याद्या लवकरच पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात येतील. तर ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.